निरीक्षणाकरिता जाताना.
आरपीआय श्री मुकेश माहुले हे उत्कृष्ट पोलीस अधिकारी आहेतच, पण त्याचबरोबर अत्यंत सफल पोलीस प्रशिक्षक देखील आहेत. त्यांनी पोलीस अकॅडमी
परेड संचलनाला सुरुवात झालेली आहे. परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय धुळे श्री मुकेश माहुले आणि त्यांच्यासोबत आहेत पोलीस उपनिरीक्षक जिल्हा नियंत्रण कक्ष श्री कुंवर शहा. देशातल्या कुठल्याही संकटाशी दोन हात करण्यासाठी सदैव तत्पर असलेलं अत्यंत शानदार पद्धतीनं मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा धुळेचं पथक. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक शंकर लक्ष्मण उकांडे, सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक सुधीर विश्वनाथ शिरसाट आणि मार्कर आहेत police head constable Gokul Dilip Bagul. त्याचं बलिदान देणारं हे पथक आहे. खऱ्या अर्थानं या पथकासाठी मनापासून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात.
प्लाटून क्रमांक तीन धुळे जिल्हा पोलीस दल आरसीपी आणि क्यूआरटी पथक. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक विनायक बारकू मोरे, मोहाडी पोलीस स्टेशन. सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जे राठोड, धुळे शहर पोलीस स्टेशन. मार्कर आहेत पोलीस कॉन्स्टेबल तीनशे एक्क्याऐंशी.
क्रमांक पाच धुळे जिल्हा पोलीस दल.
प्लाटून क्रमांक चार धुळे जिल्हा पोलीस दल पुरुष. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, धुळे तालुका पोलीस स्टेशन. सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, देवपूर पोलीस स्टेशन. मार्कर आहेत पोलीस कॉन्स्टेबल सातशे साठ.
कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक Rajshree Patil, Azadnagar police station. Super नंबरी आहे पोलीस निरीक्षक कल्याणी पाटील, भरोसा सेल धुळे आणि मार्कर आहेत महिला पोलीस नाईक आठशे एकोणपन्नास तौफिक बी सय्यद. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील राष्ट्रासाठी प्राण अर्पण करायला, प्राण त्यागायला सज्ज आहोत असंच जणू सांगताना या महिला पोलीस.
प्लाटून क्रमांक सहा प्लाटून क्रमांक सहा गृहरक्षक दल धुळे पुरुष. Platoon commander company commander Balu Baisane. Super नंबरी आहेत एसपीओ बत्तीस एक्क्याण्णव सचिन शिगवण. मार्कर आहेत होमगार्ड चेतन माळी.
आमच्या भीमाईच्या वाघिणी आणि जिजाऊच्या रणरागिणी.
प्लाटून कमांडर आहेत महिला होमगार्ड त्रेपन्न एकवीस मोनिका शिंपी. सुपर नंबरी आहेत महिला पोलीस होमगार्ड महिला होमगार्ड बत्तीस त्र्याण्णव सुपर सुमन धर्मा पवार आणि मार्कर आहेत महिला होमगार्ड रुखसाना बी सय्यद.
प्लाटून क्रमांक आठ श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराण्याचे विद्यार्थी प्लाटून कमांडर कौशल नरेंद्र सोनवणे, सुपरनंबरी आहेत देवेंद्र विजय देवरे, मार्कर आहेत प्रेमल नितीन बेडसे.
भारत मातेच्या वीर सपुतांनो, तुमच्या पाठोपाठ आम्ही देखील येत आहोत देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या सेवेसाठी, जणू हेच सांगताना मान्यवरांना वंदन करून जाताना हे पथक.
यानंतर प्लाटून क्रमांक नऊ एसपीसी बॉईज शासकीय विद्यानिकेतन धुळेचे विद्यार्थी या ठिकाणी मान्यवरांना सलामी देताना आपल्या मंचासमोरून जात आहेत. प्लाटून कमांडर राहुल रामा सोनवणे, सुपरनंबरी राज नाना सोनवणे, मार्कर आहेत निवृत्ती कांतीलाल शिंदे.
ही छोटी छोटी पावलं देखील राष्ट्राच्या संवर्धनासाठी, राष्ट्राच्या संरक्षणासाठी जणू पुढं वाटचाल करतायत आणि वाटचाल करतानाच मान्यवरांना आश्वासक अभिवादन करताना
यानंतर Kisanrao Sonukaran Kal new city high school धुळेचे विद्यार्थी प्लाटून कमांडर मानव पाटील, सुपरनंबरी आहे शिव पाटील आणि मार्कर आहेत साई पाटील.
उद्याचं भविष्य आमच्या समोरून आम्हाला आमच्या मान्यवरांना मानवंदना देताना
Anthony convent high school N C C पथक धुळे प्लाटून कमांडर भूषण चंद्रकांत वाघ, सुपरनंबरी कॅरल किरण माने, मार्कर आहेत नैतिक मराठे.
मंचावरील मान्यवरांना मानवंदना देऊन पुढे जाताना
कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थिनींचं पथक आहे. प्लाटून कमांडर चारवी सचिन पाटील, सुपरनंबरी आहेत धन्वी विजय पाटील आणि मार्कर आहेत रतुश्री पाटील.
पुरुषांच्याच बरोबरीनं आम्ही देखील देशसेवेत उतरण्यासाठी सज्ज आहोत असं सांगून मान्यवरांना मानवंदना देताना मुलींचं हे पथक.
यानंतर केंद्रीय माध्यमिक निवासी केंद्रीय माध्यमिक निवासी आश्रमशाळा वार तालुका धुळेचे विद्यार्थी प्लाटून कमांडर प्रेम मुकुंद जगताप, सुपरनंबरी आहे शशिकांत पप्पू पात्रे आणि मार्कर आहेत आशिष रवी सोनवणे.
कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थी पथक, प्लाटून कमांडर हर्षित अरविंद बामणे, सुपर नंबरी आहेत गणेश गुरव, मार्कर आहेत वेद जतीन पटेल.
प्लाटून क्रमांक पंधरा, जोरा सिटी हायस्कूल धुळे.
जोरा सिटी हायस्कूल धुळे आणि तसेच new city high school scout गाईडचे विद्यार्थी. प्लाटून कमांडर कुणाल संतोष सकट, सुपर नंबरी आहेत दुर्गेश दीपक गोपाळ आणि मार्कर आहेत हर्षल नरेंद्र सोनार.
स्काउट गाईडचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देताना हे संयुक्तिक पथक दोन शाळेंचं आहे. अत्यंत सुंदर आणि आदबशीर संचालन आपलं सुरू आहे.
यानंतर कमलाबाई शंकर कन्या विद्यालय विद्यार्थिनींचं पथक मंचासमोरून जाताना प्लाटून कमांडर जिग्नेशा अंबादास मासुळे, सुपर नंबरी आहेत अश्विनी बडगुजर, मार्कर आहेत जान्हवी किशोर वाघ.
आमच्या या
सेवा योजना विद्यावर्धिनी कॉलेज धुळेची विद्यार्थिनी मंचासमोरून जाताना प्लाटून कमांडर वैद्यवी गणपत केदारे, सुपर नंबरी आहे स्नेहल प्रभाकर सोनवणे आणि मार्कर आहेत शैलेश सखाराम पवार.
Not me but you, माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत आम्ही, असाच संदेश देत
धुळे पोलीस व एस आर पी एफ संयुक्तिक बँड पथक धुळे.
खऱ्या अर्थानं सर्वांना आपल्या तालावरती अत्यंत सुंदर असं संचालन करायला भाग पाडणारे, हृदयाचा काळजाचा ठेका चुकवणारे हे पथक. बँड मेजर आहेत शिंदे आणि धुळे पोलीसचे बँड मेजर आहेत श्री वाघ.
S R P F band major Shinde आणि बँड मेजर धुळे पोलीस वाघ. यानंतर श्वान पथक धुळे सॅम. श्वानचं नाव आहे सॅम. प्रभारी अधिकारी Jadhav, police head constable Anil Suresh Sonar, police head constable आहे स्वप्नील भगवान थोरात आणि चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत जमीर अनिस पिंजारी.
पोलीस विभागाचे चलचित्र वाहन पोलीस कॉन्स्टेबल दोनशे अठरा विशाल खैरनार, मोटार परिवहन विभाग धुळे आणि वाहन चालक आहेत पोलीस हवालदार कमलेश वाघ.
यानंतर mobile forensic investigation van, police उपनिरीक्षक धनंजय मोरे, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत प्रकाश शिवनाथ भावसार.
यानंतर येत आहे वरुण कॅनॉन धुळे, कॉन्स्टेबल आहेत एकशे सहा कैलास गोकुळ राणे, मोटार परिवहन विभाग धुळे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत सतीश पवार. मानवनिर्मित आपत्तीला नियंत्रित करण्यासाठी आमचा
यानंतर अँब्युलन्स एकशे आठ व वैद्यकीय पथक या ठिकाणी डॉक्टर शेख तसेच चालक आहेत या ठिकाणी ललित वाघ.
डॉक्टर शहा आणि चालक आहेत ललित वाघ. अगदी कमी वेळामध्ये रुग्णांपर्यंत पोहोचून त्यांना त्यांचा जीव वाचवण्याचं पुण्याचं काम करणारं हे वाहन आमच्या जिल्ह्यामध्ये सदैव तत्पर असतं. मान्यवरांना मानवंदना देताना
यानंतर अग्निशमन दल महानगरपालिका धुळे, चालक आहेत निलेश सोनवणे, फायरमन आहेत किरण साळवे.
हजारो हजारो लोकांचे जीव अगदी मृत्यूच्या घशातून ओढून आणून त्यांना जीवदान देणारं आमचं हे पथक मान्यवरांना मानवंदना देताना. हेड कॉन्स्टेबल आहेत विलास सूर्यवंशी, हेड कॉन्स्टेबल अनिल वाघ. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हे पथक निर्माण झाल्यानंतर एन डी आर एफच्याच बरोबरीनं राज्यामध्ये आलेल्या अनेक आपत्तींमध्ये अनेक मायमाऊलींना देखील सुखरूप वाचवण्याचं काम या पथकानं केलं. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर येत आहे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना होण्यासाठी हा चित्ररथ काढलाय. माहिती विभागाच्या वतीनं हा चित्ररथ आहे. मान्यवरांना मानवंदना देताना शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत सहजगत्या पोहोचाव्यात म्हणून ही योजना कार्यरत आहे.